आपण पाहत आहात Arvachin Maharashtra news.
The Buddhist Society of India Nashik शहर शाखा कार्यकारिणीची बैठक संपन्न. नाशिक रोड येथील ऐतिहासिक बौद्ध विहारात नुकतीच बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये नाशिक जिल्हा पश्चिम अध्यक्ष भाऊसाहेब आनंदा जाधव यांच्या अध्यक्षतेखाली सरचिटणीस शरद एल भोगे यांच्या नेतृत्वात संस्कार उपाध्यक्ष कृष्णाजी शंकर सोनवणे, निवड समितीचे प्रमुख मार्गदर्शक कोषाध्यक्ष रितेश सुभाष गांगुर्डे यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठकीचं नियोजन करण्यात. याप्रसंगी उपाध्यक्ष प्रकाश के जगताप, सहमतीनं सचिव मनोज संतू गाडे यांच्या नियोजनात सचिव रत्नाकर साळवे यांच्या समन्वयानं संघटक अरुण जाधव यांच्या समर्थनार्थ संविधान समर्थक समाज जोडो अभियान अंतर्गत नाशिक शहर शाखा नूतन कार्यकारिणी पुनर्गठन समिती पदाधिकारी यांच्या हस्ते तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानवांच्या प्रतिमांचे सुगंधी पुष्पांनी मेणबत्ती अगरबत्ती प्रज्वलित करून पूजन करण्यात आले. पूज्य भंते धम्मकीर्ती यांनी उपस्थित धम्म उपासक धम्म उपासिकांना त्रिसरण पंचशील दिले. संस्थेचे दिवंगत सभासद दिवंगत उपासक उपासिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. नाशिक शहर शाखा यांच्या वतीनं नाशिक जिल्हा सन्माननीय पदाधिकारी यांचा गुलाब पुष्पानं सन्मान करण्यात आला. नाशिक शहर शाखेचा कार्य अहवाल सरचिटणीस आयु चावदास आनंदा भालेराव यांनी सभागृहापुढे सादर केला. कार्य अहवाल सभागृहानं मंजूर केला. कोषाध्यक्ष तुषार बापूराव भालेराव यांनी जमा खर्च अहवाल सादर केला. जमा खर्च अहवाल सभागृहानं मंजूर केला. The Buddhist Society of India Nashik जिल्हा पदाधिकारी संविधान समर्थक समाज जोडो अभियान अंतर्गत पुनर्गठन समितीनं नाशिक शहर शाखा नूतन कार्यकारिणीची निवड पुढीलप्रमाणे केली. अध्यक्ष आयु चावदास आनंदा भालेराव, सरचिटणीस आद सनीजी नंदुजी जाधव, कोषाध्यक्ष बबन गवळी, उपाध्यक्ष जगदीश संतू गाडे, उपाध्यक्ष तुषार बापूराव भालेराव, उपाध्यक्ष सुनील भगवान जगताप, हिशोब तपासनीस अरुण भागीनाथ बोर्डे, कार्यालयीन सचिव प्रभाकर मोहनराव कांबळे, सचिव एस एल जाधव, सचिव नंदुजी रामचंद्र जाधव, सचिव रविकांत नाना भालेराव, सचिव विलास कोंडाजी गांगुर्डे, सचिव प्रल्हाद भगवान उघडे, संघटक दादा किसन सुरवाडे, संघटक पी के गांगुर्डे, संघटक माणिक दगडू प्रताप, संघटक निलेश अशोक भालेराव, संघटक राम खिलावन कैथवास यांच्या संविधान समर्थन समाज जोडो अभियानाअंतर्गत पुनर्गठन निवड समिती जिल्हा शाखा अधिकारी पदाधिकारी यांनी एकमतानं नाशिक शाखा नूतन कार्यकारिणी पुनर्गठन करून नाशिक शहर शाखा कार्यकारिणी जाहीर केली. नाशिक जिल्हा माजी अध्यक्ष डॉक्टर प्रवीण बाबाचंद बागुल, नाशिक जिल्हा माजी जिल्हा अध्यक्ष एन बी पगारे, नाशिक जिल्हा शाखा माजी सरचिटणीस एम आर गांगुर्डे, नाशिक जिल्हा शाखा पदाधिकारी शंकरराव नेटावणे, नाशिक शहर शाखा माजी अध्यक्ष, नाशिक जिल्हा शाखा माजी पदाधिकारी डी टी जाधव. उपस्थित मान्यवरांनी नाशिक शहर शाखा नूतन कार्यकारिणी पदाधिकारी यांना शुभेच्छा दिल्या. The Buddhist Society of India Nashik जिल्हा अध्यक्ष भाऊसाहेब आनंदा जाधव, उपाध्यक्ष निवड समितीचे प्रमुख मार्गदर्शक कृष्णाजी शंकर सोनवणे यांच्या हस्ते शाल पुष्पगुच्छानं नवनिर्वाचित शाखा नाशिक शहर शाखा पदाधिकारी यांचा सत्कार सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नाशिक जिल्हा सरचिटणीस शरद एल भोगे यांनी केले. नवनिर्वाचित नाशिक शहर शाखा अध्यक्ष आयु चावदास आनंदा भालेराव यांनी नाशिक जिल्हा पदाधिकारी आणि उपस्थितांचे आभार व्यक्त केले. संजय हिरे, अर्वाचीन महाराष्ट्र, नाशिक.